राज्यमंत्री दर्जा असणारे तथा शिवसेना पक्षाचे माजी विरोधी पक्षनेते vijay chaogule यांचा वाढदिवस म्हणजे शिवसेना कार्यकर्त्यांसाठी व ऐरोली छत्रपती रहिवासी संघातील महिला वर्गाला एक नवी पर्वणीच. च्या या आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस माजी नगरसेवक राजू कांबळे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती रहिवासी संघ गेट नंबर एक मध्ये जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांच्या मनोरंजनासाठी छोटे खाणी हळदी कुंकू व लहान मुलांच्या नाचगाण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी vijay chaogule यांनी आपल्या मनोगतात छत्रपती कॉलनीमधील अनेक ह्या समस्या शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लागल्या असून येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला तुम्ही साथ द्या असे आवाहन केले.
आणि हे का केलं का नाही आम्हाला माहिती आहे. शेवटी महिला भगिनी ज्या मनापासून ज्या ज्या वेळेस आपण पाहतो की लोकांचं प्रेम महत्वाचं असतं आणि.
नाही नाही एक काय इथला हा जो वॉर्ड होता राजू कांबळेचा हा जुना वॉर्ड होता आणि इथल्या काही लोकांच्या समस्या होत्या, त्या थोड्याफार समस्या इकडे तिकडे आमच्या पण लक्षात आलो ना, त्याने लोकांच्या पण की छोट्या छोट्या समस्या होत्या. आज आता आम्ही सर्वजण मिळून, मग आकाश मढवी असेल, मनोज हळदणकर असेल, राजू पाटील असेल, राजू कांबळे असेल, रवींद्र पाटील असतील, या सर्वांनी त्याच्या मागे लागून खासदार साहेब इथं आले होते, खासदार साहेबांनी पण बघितलं आणि आता या ठिकाणी मलनिस्सरण, रोड, स्ट्रीट लाईट, पाण्याच्या ला लाईनी, परत तुमचं C C T V footage, हे सर्व गोष्टी आता इथे करायला घेतलेल्या आहेत. एक काय असतं की महिलांना दिलासा देणं हा महत्त्वाचा भाग असतो. शेवटी आपण पाच वर्षांनी येतो, पाच वर्षात वेगवेगळ्या निवडणुका येतात आणि लोकं हक्काने आपलं समजून आपल्याला मतदान करतात आणि ज्यावेळेस ते मतदान करतात तेव्हा आपलं पण काय कर्तव्य असतं की त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. अडीअडचणीला तर आम्ही पाठीशी उभं असतो, पण अशा वेळेस ह्यांच्या ज्या गरजा, ज्या ज्या गरजापासून महिलांना त्रास होत असेल त्या सर्व गरजा या ठिकाणी समूळ नष्ट करायचं आम्ही विडा उचललेला आहे आणि त्या पद्धतीने आज ते कामाची सुरुवात केली.
तसेच यावेळी उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक आकाश मढवी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी माजी नगरसेवक राजू पाटील, विभाग प्रमुख ॲडव्होकेट रवींद्र पाटील, शाखा प्रमुख संदीप गवस, विशाल महाडिक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिलांनी स्वखर्चाने vijay chaogule यांना वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा व भेटवस्तू दिली. याविषयी काही महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज जे आमच्या रस्त्यावर तिथे अडचण येत होती त्या रस्त्याचं काम तुरंत चौगुले साहेबांनी चालू केलं आहे. आठ दहा दिवसापूर्वी आमच्या इथे जे हळदी कुंकू होतं तेव्हा आम्ही साहेबांना यांची थोडीशी माहिती दिली होती, तक्रार केली होती साहेबांकडे. आम्ही आमच्या चार पाच महिला जमा झाल्या होत्या, साहेबांना सांगितलं आमच्या वार्डामध्ये ड्रेनेज लाईन नव्हत्या, पाईपलाईन नव्हत्या, पाण्याचं पा पुरवठा होत नव्हता आम्हाला.
व आज आम्ही सतरा वर्ष झाले मी या एरियामध्ये राहते, तरी पाणी पुरवठा आम्हाला मिळत नव्हता. तरी आज आमच्या चौगुले साहेबांनी आमच्यावर म्हणजे खूप आमचे प्रॉब्लेम सर्व निवारण केलेले आहे. म्हणून आज आम्ही त्यांचा बर्थडे थाटामाटात सर्व महिलांनी मिळून सर्व महिलांनी मिळून आम्ही आज जो वाढदिवस साजरा केला आहे, खूप आनंदी वाटले आम्हाला आणि सगळ्या महिलांनी आम्हाला सहकार्यही केलं आहे, त्याच्याबद्दल मी महिलांचेही धन्यवाद बोलते आणि चौगुले साहेबांचेही धन्यवाद करते.
प्रथमतः छत्रपती रहिवासी सेवा संघामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. इथे दहा बारा दिवसापूर्वी हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला होता, तेव्हा चौ विजयजी चौगुले साहेब आणि सर्व मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी आम्ही छत्रपतीतील व्यथा त्यांना सांगितल्या आणि त्यांनी दुसऱ्याच दिवशीपासून ते काम पूर्ण केलेलं आहे आणि ते काम आता सुरू आहे. त्यामुळं इथले महिला वर्ग, स्थानिक रहिवासी सर्व आनंदित आहेत. परत इथले प सर्व कामे आता मार्गी लागलेली आहेत. त्यामुळे सर्व छत्रपती रहिवासी संघातील सर्व महिला मंडळांनी व आमचे बाकीचे सर्व सदस्य यांनी विजयजी चौगुले साहेबांचा वाढदिवस आज इथे साजरा केलेला आहे. खूप आन आम्हा सर्वांना खूप आनंद आहे आणि त्यांचे आम्ही महिला मंडळातर्फे धन्यवाद मानतो, धन्यवाद देतो त्यांना आणि त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे सर्व जे सदस्य आहेत ते झटून इथं कार्य करत आहेत, त्यांचेही आमच्या महिला मंडळातर्फे हार्दिक आभार आणि आमच्या सर्व सदस्यातर्फे धन्यवाद.
मी इथे राहते, आज वीस वर्ष होत आले आम्ही इथं राहतोय. आत्तापर्यंत आम्ही बरीच जणांना मतं वगैरे दिली, पण त्यांनी काही आमच्यासाठी केलेलं नाही. पण विजय साहेबांना सांगितल्याबरोबर, त्यांच्या कानावर घातल्याबरोबर त्यांनी लगेच ते ग मार्गी लावलं. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि आम्ही त्यांना खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो.
तसेच काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तर पंधरा दिवसापूर्वी जो आम्ही कार्यक्रम घेतलेला हळदी कुंकूचा, त्या दिवशी टी डब्ल्यू डीचं रोडचं कामाचं आम्ही त्या दिवशी उद्घाटन केलं. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ दोन चार दिवसामध्ये आम्ही सेवरेज लाईनचं काम चालू केलं, पाण्याच्या लाईनचं काम चालू केलं, चार इंचाची पाण्याची लाईन आहे मोठी चारची, याचं काम चालू केलं. त्याचबरोबर आम्ही हे जे आपल्याला रात्रीच्या वेळेस जिथे जिथे अंधार पडतो तिथे विद्युत पोलसुद्धा आम्ही तिथे आता बसवलेत. सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा आम्ही प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जिकडे रस्ता आहे त्या अँगलने प्रत्येक अँगलने आम्ही ते कॅमेरेसुद्धा बसवलेत. आणि सगळं ह्या कामाचा शुभारंभ सगळं चालू आहे. हे आमच्या चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण कामं करतो. आमचे आदरणीय मित्र व सन्माननीय नगरसेवक साहेब आकाशजी मढी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं आम्ही कामं, विकास कामं चालू केलेलीच आहेत. आणि आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथल्या सर्व आमच्या छत्रपती एरियामधील सर्व रहिवाशांची इच्छा होती की आज आपण साहेबांचा वाढदिवसाचा केक आज आपण इथे कट करायचा. त्या निमित्तानं आज आम्ही हा इथे एक छोटासा कार्यक्रम सुद्धा घेतलेला आहे.
मी संदीप प्रताप गवस, प्रभाग क्रमांक सहाच्या शाखा प्रमुख. आमच्या प्रभागातील छत्रपती शिवाजी महाराज रहिवासी समिती संघ यातील जी विकास कामं जी चालू आहेत ती माननीय आमचे नगरसेवक श्री राजू कांबळे व आकाश मडवी, तसेच आमचे शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते माननीय vijay chaogule साहेब यांच्या आशीर्वादाने इथे जो विकासाचं काम सगळं चालू आहे ते एकदम व्यवस्थितरित्या चालू केलेलं आहे. व आता पुढे देखील आता अजून एक गेट नंबर एकचं काम पूर्ण झाल्यानंतर गेट नंबर दोनमध्ये, नंतर गेट नंबर तीनमध्ये, असे हे दोन ते तीन विभागामध्ये हे कामांची गती टप्प्याटप्प्याने गती चालू आहे. व याचं सगळं संपूर्ण श्रेय हे आमचे आकाश मडवी आहेत, आमचे राजू कांबळे आहेत, आमचे विभागातील सर्व रहिवासी, त्यांनी जे यांना सहकार्य केलं त्याच्यामध्ये जे काही त्या लोकांच्या अडीअडचणी आहेत त्या सर्वपूर्ण या लोकांनी जबाबदारी घेऊन साहेबांच्या आशीर्वादांनी सर्व काही कामं सुरळीत चालू झालेली आहेत. आणि आज जे प्रोग्राम जो छोटासा प्रोग्राम ठेवला आहे तो साहेबांच्या वाढदिवसाचा आज एक छोटासा प्रोग्राम आमच्या इकडच्या महिला आहेत, आमच्या प्रभागातील महिला, त्यांनी एक त्यांच्या स्वतःच्या इच्छेने की साहेबांनी वचन दिलेलं की मी दहा तारखेला इथं येईन म्हणून व एक वाढदिवसाचा एक छोटासा कार्यक्रम म्हणून आम्ही इथं ठेवणार म्हणून, व तो कार्यक्रम आज पूर्णपणे पूर्ण चांगल्या प्रतिसादाने आणि चांगल्या ह्याच्याने झालेला आहे.
यशस्वी यशस्वी यशस्वी.
तर आता बस आमचं एवढीच इच्छा आहे की पूर्ण यापुढे देखील साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण कामं होतील व संपूर्ण विकास आमच्या छत्रपतीचा होईल. व त्याच्यासाठी आम्ही सर्व आमचे सहकारी आहेत, विशाल महाडिक आहेत, हे आमचे अध्यक्ष आहेत आदर्श चाळीचे वखरे साहेब, हे आम्ही सगळे सोबतीने साहेबांना पूर्ण साथ देऊ.
मी विशाल महाडिक, छत्रपती शिवाजी रहिवासी संघाचा रहिवासी म्हणून आज मला अभिमान वाटतो की चौगुले साहेबांच्या माध्यमातून जी इथे रखडलेली कामं होती ती आज अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची सुरुवातही झालेली आहे आणि विकासाचा पर्व आमचा सुरू झालेला आहे. आज आमच्या इथल्या बहुतेक समस्या होत्या. आज सर्वात दुर्लक्षित भाग जर असेल ऐरोलीचा तर तो छत्रपती शिवाजी रहिवासी संघ होता, पण आज सर्वात लक्षवेधी भाग असेल तर तो छत्रपती शिवाजी रहिवासी संघ आहे आणि त्याचं माध्यम माननीय विजयदादा चौगुले हेच आहेत. त्यांनी दिलेला शब्द आज गेले दहा दिवसापूर्वी ते येऊन इथे गेले होते. त्यांनी एक शब्द दिला होता की मी इथे तेव्हाच येईन जेव्हा इथे विकासाची कामं सुरू होतील आणि ती सुरू झालेली आहेत. इथे बहुतेक जण आली, खूप जण आली, बहुतेकांनी फक्त आश्वासनं दिली, चार फोटो काढले आणि निघून गेले, पण कामाचा पर्व सुरू झालेला नाही. पण आज साहेबांच्या माध्यमातून, आज आकाश मडवी साहेब, आज राजू कांबळे साहेब यांच्या माध्यमातून आज छत्रपती शिवाजी रहिवासी संघाची रूपरेखा बदलत चाललेली आहे. इथं वॉटर गटर मीटरची जे समस्या होत्या त्या आज मार्गी लागत आहेत, याच्या पुढेही मार्गी लागतील आणि आमच्या ज्या काही छोट्या छोट्या समस्या आहेत त्या आम्ही आकाश मडवी यांच्या माध्यमातून आणि राजू कांबळे यांच्या माध्यमातून साहेबांपर्यंत पोहोचू आणि त्या पूर्ण करून घेऊ.